लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील मतदान संपलं असून आता आकडेमोड सुरू झाली आहे. नेते मंडळी प्रत्येक बूथवर झालेल्या मतदानाची आकडेवारी गोळा करत असून त्यावरून अंदाज बांधले जात आहेत. महाराष्ट्रात 5 टप्प्यात झालेलं मतदान हे दमछाक करणारं असलं तरी नेत्यांनी घेतलेली मेहनत कौतुकास्पद आहे. लोकसभा निवडणुकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वाधिक सभा घेतल्या. राज्यात 52 दिवसात त्यांच्या 115 सभा झाल्या. सभांच्या बाबतीत त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मागं टाकलं. महाराष्ट्राच्या जवळपास प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी सभा घेतली. फक्त भाजपच नाही तर मित्रपक्षांच्या उमेदवारांसाठीही त्यांनी रणरणत्या उन्हात घाम गाळला. देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरीनंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली. प्रतिष्ठेच्या आणि प्रत्येक मतदारसंघात शिंदे तळ ठोकून बसलेले बघायला मिळाले. निवडणुकीच्या अखेरीस तर त्यांचा आवाज देखील बसला होता. आपल्या काही उमेदवारांच्या प्रचारात मुख्यमंत्री चक्क दुचाकीवर फेरीत सहभागी झालेले पाहायला मिळाले. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिंदे आणि फडणवीस यांना चांगलीच साथ दिल्याचं पाहायला मिळालं. बारामती, शिरूर, रायगड, धाराशिव, कोल्हापूर, बीड, मावळ आदी भागात अजित पवार यांनी खूप मेहनत घेतली. महायुतीच्या उमेदवारांनी उमेदवारी दाखल करताना त्यांचा प्रामुख्यानं सहभाग दिसून आला. राज्याचा प्रचार या तीन नेत्यांनी चांगलाच गाजवला.